Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या नव्या एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण पाहूया जरा आमच्या घरातली किलबिल आणि मस्तपैकी पहिल्यांदा देवपूजा दाखवणार तुम्हाला, नंतर मग किलबिल जरा घरातील किलकिलाट जरा आमचं डॉक्टर आहे ते त्यांच्याकडनं मावशी माहिती घेतली. जरा पोराच्या भाव सोरेसच उठले, त्याच्यासाठी औषध मागितलं होतं डॉक्टरांना, ते म्हणलं देतो म्हणून. संतोष शिंदे हे माझे खास मित्र आहेत. मित्रांनो, बघू शकता आमची घरातली ही नेहा, लाडू आणि बारक्या. इकडे बघ की बाळा, बारक्या, बारक्या दादा बघ, बारक्या दादा बघा हो, बारक्या दादा. आणि आमचा गाण्या दादा आत गेला घरात, आता भेलाय गाण्या दादा, भेटतोय लय. अ बाह्या दादा कुठे गेला? वहिनी, बाह्या दादा कुठे आहे? हे चाललंय आमच्या घरात. अगं आमचा बारक्या दादा टीव्ही बघतोय सारखा, त्याला लय नाद आहे टीव्ही बघ, सारखा टीव्हीच्या वर असतो तो. आणि लाडू आणि हो का शापू आहे? शापू इकडे आहे, शापू शापू का असं करा की आहे का. आमच्या घरातली तीन तीन पोरं, अजून एक चौथा बघा आमचा गाण्या दादा आलाय बघा. आहे का गाण्या दादा, आहे का? आता आमचा गाण्या दादा इथं पलंगावर झोपतो या आणि बारक्या इथं गाण्या दादा दोघं बाबा इथं टीव्हीच्या सारखी टीव्ही बघत असतील दोघं जण. आणि बघा आमचं घर आणि आमच्या घरात आता हे बघा इथनं जिना आहे, त्या जिन्यानं आम्ही असं वर जाणार आहे माळ्यावर. माळ्यावर जाया जाता ही पोरांचा लय दांगा चाललाय, मागापासून नुसताच दांगा घालीत असते ते बघा हे घरात आमच्या. लय दमवती ती पोरं. सकाळ उजावल्यापासून त्यांचा दांगा असतो चालू. आमचं असं घर आहे. आमच्या घरात पंखा बघा, कूलर आहे आणि आमचं साधंच घर आहे बरं का मित्रांनो, एकदम साधं घर आहे मित्रांनो. आणि पुढं बघेल तर पुढं आमच्या पूर्ण सगळा कोबा आहे बघा, कशी पोरं बघा इथनं तिथनं कसा कोबा आहे बघा. आणि ह्या पळत आले आमच्या, आले का नाही ह्या पळत, त्याच्या पाठीमागे लाडू आला, शापू आला. चला बाह्या दादा बघा, बाह्या दादा बघा आमचा हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे आमच्या इकडे डिश आहे ती लाडू यांची डिश. आमच्या बाह्या दादा बघा हे डिश बघा, हे आमचा बाह्या दादा दिसतो काय? बाह्या दादा दिसके आहे का आमचा बाह्या दादा? कुठे आहे ती मांजर?
ठीक आहे, पत्थर चार पाच.
आहे ती, आहे ती पिल्ली, आहे ती पिल्ली बारकी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हो काय तर मांजरीने येल्या शेजाराच्या पत्र्यावर. तर पाच सहा पिल्ले आहेत ते बघा इथं. चारच पिल्ले आहेत ते बघा, बघू शकता बघा. आहे ती का खालच्या साईडला चार चार पिले आहेत ती, तीन चार पिले आहेत ती, चार मांजरीने सकट चार पिले आहेत ती. तिथं मांजरीने बसल्या तिची ती तीन पिलं आहेत ती तिकडे. तर ती तीन पिले आत गेली तर आणि बघा इकडे मांजरीने मोठी बसल्या बघा इकडे दिसत्या का? आणि आमची ही पोरं बघते ते बघा मांजर लाडू, परत आमची नेहा आणि हा सात्विक. आमच्या पेंच्या बाबांनी बघा इथं लावले आपले वांग्याची झाडं, मिरच्याची आळी लावली, ते ओळीची पानं लावली ते इथं तुळशी बारशी, तुळशी बारस केली होती इथंच, तुळशीला पुजलेलं आमच्यात. जरासं ते आमचे दाजी एक्सपायर झाल्यामुळे आम्ही सर्वच काय केलं नाही जास्त, असं नुसतं तुळशी पुजल्या. आणि इथं बघा, हे बघा बघू शकता तुम्ही, हे दारात आमच्या जास्वंद लावल्या गाण्यानं, परत हे चिनी गुलाब लावलाय, ही जास्वंद आहे इथे, जास्वंद बघा, हे तुळस पुजलेली आहे मी. हे बघा, हे जे दिसतात खाली रवी शेठ यांनीच ते दिलेलं मला ट्रायपॉड आहे बघा. हे चालले ते आता रवी शेठ निघाले. ते आमच्या घराचा समोरचा परिसर सगळा बघू शकता बारकाईनं. मित्रांनो, अचानक बघा धडाडीचा पाऊस चालू झालेला आहे. काय का दीपावली झाल्यानंतर आता तुळशी बारशी लग्न चालू झाल्यानंतर पाऊस चालू झाला मित्रांनो. बघा असाही निसर्गाचं कर्म बघा.
इथं मग ते बंद करते नेट.
आणि बघा हे आमच्या बघा हे जोडीदार म्हणते ही चमकत्या नेट बंद कर.
नेट बंद कर.
कसं आहे ऐकलं का आता?
नेट बंद कर रे, जोरात चमकते.
अहो काय निघाला ते आमचं मित्र, अहो ते पळते ते. हो, पाऊस जोरात चालू आहे बघा. ठेमडे ठेमडे तुम्हाला दिसत असतील समोर पडते ते नदीच्या पात्रात बारीक बारीक ठेमडे पडते ती. काय नेटवर्क चालू नाही आमचं, पण तरी मी सांगते फ्लाईट मोडला मोबाईल टाकलाय बरं का मित्रांनो. मी हे शूट करायचं चाललं असल्यामुळे मी फ्लाईट मोडला मोबाईल टाकतो. आता आधीमध्ये डिस्टर्ब होतो ना मोबाईलवर फोन कोणाकोणाचा येतात आपल्याला, त्यामुळे फ्लाईट मोडला मोबाईल टाकायला लागतो मला. आज तिकडे क्रिकेट खेळत होते तर पोरं ती बी बंद झाली, तर ती बी पळाली तर आपापल्या म्हणजे झाडाखाली पळाली. ते पुलाजवळ शेळ्या घेऊन आले. तुम्हाला आबाळाचा गडाण्याचा आवाज येत असेल मित्रांनो. खडाखड खडाखड चालू आहे बघा, धडधड. आज गरजून पाऊस असा पडतोय आमच्याकडे. तरी सांगितलं होतं की पाऊस लागणार आहे 2-3 दिवसात आपल्याला म्हणून, आणि त्या हिशोबाने पाऊस लागतोयच.
या 2 दिवसात पाऊस मुसळधार पडणार असं सांगितलं होतं आणि त्या पद्धतीनं मग पाऊस पण चालू झाला आहे. आणि पाण्यात अशी खळबळ चालल्या बघा, तुम्हाला दिसत नसेल पण मला इथनं दिसत्या. असं पाण्यातनी खळबळ चालल्या की जसं काय मासं वरतीच येत असल्यासारखं. आता पाऊस पाणी थेंबडं पडायला लागले ते मोबाईलवर. माझ्याकडे छत्री वगैरे काय नाही. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. मित्रांनो, जर कोणी या चॅनलवर आपल्या नवीन असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.